नमस्कार, सेवन न्यूज ट्वेंटी फोरमधून मी माजिद बागवान. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त भीम संघर्ष तरुण मंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही भीम भोजनचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शिका उज्ज्वलाताई सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेचे व बुद्ध मूर्तीचे पूजन करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी गांधीनगरमधील बहुसंख्येने लोकांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे संयोजक संस्थापक अध्यक्ष संजय गायकवाड व मंडळाचे सदस्य नागनाथ दासा, अंबादास तडकोपोल, यल्लप्पा मिट्टा, अनिल बोडू, प्रशांत गायकवाड, शैलेश सलगर, सिद्धार्थ गायकवाड, नवीन माटेटी, राजू कोकुल, सिद्धू कलाल, पवन चिप्पा, अनिल कलाल, उचप्पा कोळे, निशांत गायकवाड, संविधान आठवले, विघ्नेश यालदी, समर्थ दहीहंडी, भारत इराबत्ती व या कार्यक्रम प्रसंगी तिरुपती परकीपंडला, विवेक खन्ना, राजेंद्र सुरकुल, शिवशंकर अजनाळकर, सुनील सारंगी, अनेक नेते मंडळी, पाहुणे मंडळी, मित्र परिवार व गांधीनगरमधील माता भगिनी उपस्थित होते.